293 वरती मला बोलण्याची आपण संधी दिली त्याबद्दल मी मनापासून तुमचा आभार मानतो. 293च्या प्रस्तावाचा सत्ताधारी पक्षाचा असो किंवा विरोधकांचा असो, दोन्ही प्रस्ताव सभागृहामध्ये ज्यावेळा बघायला मिळतात त्यावेळेला मात्र एक गोष्ट नक्की आहे, 293चा प्रस्ताव म्हणजे एक प्रकारचं सभागृहातल्या प्रत्येक सत्ताधारी किंवा विरोधात असलेल्या सगळ्या सदस्यांचं एक प्रकारचं ते हत्यार असतं. आणि ते हत्यार असताना सरकारकडनं आपल्याला कशा स्वरूपाची कामं करून घ्यायची आहे, सरकारला आपण काय लक्षात आणून द्यायचं, ह्या बाबतीमध्ये प्रामुख्याने याच्यावरती चर्चा होत असते. विरोधकांचा ज्यावेळेला तो प्रस्ताव अध्यक्ष महोदय वाचण्यात आला, बघण्यात आला, ऐकण्यात आला, अक्षरशः ओढून ताणून तो प्रस्ताव तयार केलेला होता. सरकारच्या विरोधात कुठल्याही प्रकारचं एकही वाक्य बोलता येत नव्हतं. अशा स्वरूपाचा प्रस्ताव ज्यावेळेला विरोधकांकडनं आणला गेला अध्यक्ष महोदय, त्यावेळेला थोडंसं आपलं हत्यार जे कुठेतरी बोथट झालं का असं कुठेतरी लोकांना किंवा सदस्यांना या ठिकाणी वाटायला लागलं. अनेक विरोधातल्या सदस्यांनी त्याच्यावरती बोलताना हे सांगितलं की आमचा प्रस्ताव आला आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यायला पाहिजे होतं. पण अध्यक्ष महोदय, राज्यमंत्र्यांनी ज्यावेळेला त्याच्यावर अभ्यासपूर्ण संपूर्ण प्रस्तावाचा आणि चर्चेचा अभ्यास करून ज्यावेळेला उत्तर दिलं त्यावेळेला मात्र एक गोष्ट लक्षात आली की जर का राज्याच्या राज्यमंत्र्यांनी इतकं सक्षम पद्धतीने उत्तर दिलं, मुख्यमंत्र्यांनी जर का याचं उत्तर दिलं असतं तर काय झालं असतं अजून. अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावावरती चर्चा केल्यानंतर एखाद्या वर्गामध्ये एखादा विद्यार्थी ज्यावेळेला जातो आणि तो विद्यार्थी अभ्यास करतो, वर्षभर अभ्यास करतो, शेवटी परीक्षा देतो आणि परीक्षा दिल्यानंतर त्याने जे काही पेपरमध्ये लिहिलेलं असतं त्याच्यावरती त्याचा रिझल्ट लागतो, पास किंवा नापास, 35%, 75%, 80% असा एक त्याचा रिझल्ट लागतो. पण मला या ठिकाणी अभिमानाने सांगावं असं वाटतं की ज्यावेळेला सत्ताधारी पक्षाचा 293 आल्यानंतर सरकारने मागच्या 2.5-3 वर्षामध्ये, 3-3.5 वर्षामध्ये जे जे कार्य केलेलं असेल, जे जे निर्णय घेतले असतील त्याचं स्वागत जनतेमधनं खऱ्या अर्थाने केलं गेलं. अध्यक्ष महोदय, त्याचा परिणाम असा झाला, सातत्याने विरोधकांकडनं 293 मागच्याही कालावधीमध्ये मांडला गेला, त्याचा परिणाम मात्र जनतेवर कुठल्या प्रकारचा झाला नाही.
जनतेला त्याच्याविषयी काही आपुलकी राहिली नाही. म्हणूनच त्याचे निवडणुकीमध्ये आपल्याला जे निर्णय बघायला मिळाले अध्यक्ष महोदय, तर जवळपास 82% बहुमताने 82% 237चा आकडा सत्ताधारी पक्षाला जनतेमधनं निवडून दिलेला आपल्याला बघायला मिळतोय. अध्यक्ष महोदय, विरोधकांचा जर का आपण विचार केला, 293चा योग्य पद्धतीने जर का वापर जर का त्यांनी केला असता तर केवळ फक्त 18% सदस्य आपले निवडून येत आहेत. 18% सदस्य जर का निवडून येत असतील अध्यक्ष महोदय, 293 वरच बोलतोय, 293 वरच बोलतोय. तर या दृष्टिकोनातून ज्यावेळेला आपण विचार केला अध्यक्ष महोदय, त्यावेळेला मात्र एक गोष्ट लक्षात आली की 35% तरी कुठे साहेब पास व्हायला लागतात, परंतु 35% सुद्धा पास व्हायसाठी आपण मार्क कमवले नाही तर ही परिस्थिती आपल्यावरती येते, त्या विद्यार्थ्यावर येते. म्हणूनच अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं की या सगळ्या याच्यामध्ये आपला अभ्यास कुठेतरी कमी पडतोय असा एक विरोधकांच्या 293 वरच्या प्रस्तावावरून प्रामुख्याने आम्हाला बघायला मिळतंय. अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने मागच्या 2.5-3 वर्षामध्ये, 3.5 वर्षामध्ये राज्य सरकारने काम केलं, त्याच्यामध्ये
सन्माननीय सदस्य, इकडं माझ्याकडे बघून आपण बोला.
इरिगेशन असेल, ट्रान्सपोर्टेशन असेल, कम्युनिकेशन असेल, इलेक्ट्रिफिकेशन असेल, इन्फॉर्मेशन असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, सर्व क्षेत्रामध्ये अब्दुल सत्तार साहेब असताना सुद्धा त्यांच्याही खात्याच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावरती निधी आमच्यासारख्याला मिळालेला आहे. बनसोडे साहेब तुमच्याकडनंही मिळालेला आहे. परंतु या सगळ्या क्षेत्रामध्ये ज्यावेळेला सरकारने मागच्या 3-3.5 वर्षामध्ये काम केलं, त्यामुळेच आज मला असं वाटतं की राज्यातल्या जनतेने हे काम बघितलं आणि ते काम बघितल्यानंतर प्रामुख्याने या ठिकाणी सत्तेची परत एकदा संधी सरकारला या ठिकाणी दिलेली. अध्यक्ष महोदय, कृषी क्षेत्राच्या बाबतीत असेल, आपण मागचा जर का विचार केला तर 21-22, 22-23चा जर का आपण विचार केला तर कृषी क्षेत्राची जर का आपण टक्केवारी बघितली तर 3.3% फक्त कृषी विकास क्षेत्राचा त्या ठिकाणी आपल्याला प्रामुख्याने अहवाल बघायला मिळतोय. तो आज जर का आपण विचार केला तर 8.7% ही कृषी क्षेत्रामधली आपली विकासाची वाढ झालेली दिसते. शेतकरी सक्षम झाला पाहिजे त्या दृष्टिकोनातून राज्य सरकारने सातत्याने प्रयत्न केले अध्यक्ष महोदय. मग कृषी क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या योजना आणल्या असतील, ज्या पीक विम्याचा या ठिकाणी उल्लेख केला गेला त्या दृष्टिकोनातून शेतकरी सक्षम झाला पाहिजे या दृष्टिकोनातून कृषी विभागाने सुद्धा अत्यंत चांगलं काम मागच्या काळामध्ये केलं.
अध्यक्ष महोदय, मदतीच्या दृष्टिकोनातून जर का शेतकरी सक्षम झाला पाहिजे, शेतकरी जर का राज्यातला अडचणीत आला तर सरकार त्याच्या पाठीशी कसं उभं राहतं या दृष्टिकोनातून राज्य सरकारने त्या काळात सुद्धा NDRFचे निकष बाजूला ठेवून जास्तीची मदत करून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी एक प्रकारचा दिलासा द्यायचं काम राज्य सरकारने मागच्या काळामध्ये आपण केलेलं बघितलेलं आहे. धानाचं बोनस असेल 20,000 रुपयापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यापर्यंत मागच्या काळामध्ये याच सरकारने आपण दिलेलं आपण सगळ्यांनी मिळून बघितलेलं असेल. अध्यक्ष महोदय, अशा कृषी क्षेत्रातल्या अनेक योजना असतील, अनेक अनुदानं असतील, ते आपल्याला प्रामुख्याने मागच्या काळामध्ये शेतकरी सक्षम झाला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आपण दिलेली बघितलेलं आहे. बऱ्याचदा असं व्हायचं अध्यक्ष महोदय की ज्यावेळी मागच्या काळामध्ये अवकाळीचं अनुदान असेल, अतिवृष्टीचं अनुदान असेल, दुष्काळाचं अनुदान असेल, दर 6 महिने झाल्यानंतर कुठलं ना कुठलं अनुदान त्या शेतकऱ्याच्या खात्यावर ज्यावेळी पडायचं आणि त्याचा मोबाईल ज्यावेळेला वाजायचा त्यावेळेला तो शेतकरी आमच्याजवळ येऊन दाखवायचा की Anil Patil साहेब, आमदार साहेब, तुमचं अनुदान आम्हाला प्राप्त झालं, सरकारचं अनुदान आम्हाला प्राप्त झालं, जरी आम्ही संकटात सापडलो तरी मात्र सरकार आमच्या पाठीशी आहे, अशा स्वरूपाचं मेसेज आम्हाला त्या ठिकाणी दाखवायचे. म्हणूनच सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. अध्यक्ष महोदय, सिंचन क्षेत्र असेल, इरिगेशन असेल, त्या इरिगेशनच्या बाबतीमध्ये आपण जर का विचार केला तर लाखो कोटीच्या सुधारित प्रशासकीय मान्यता इरिगेशनच्या माध्यमातून माननीय त्या तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, या तिघांनी मिळून एकतर्फी एक निर्णय घेतला आणि मग विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल किंवा महाराष्ट्रातला मराठवाडा असेल, या भागामध्ये सिंचन क्षमता वाढवण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी अनेक सुधारित प्रशासकीय मान्यता दिल्या. अध्यक्ष महोदय, सुरुवातीच्या मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये पहिल्या 2.5 वर्षामध्ये ज्यावेळेला आम्ही सुधारित प्रशासकीय मान्यतेकरता सातत्याने जायचो, परंतु त्याची मान्यता काही मिळत नव्हती अध्यक्ष महोदय. पण माझं जर का मी माझ्याच विधानसभा मतदारसंघातलं उदाहरण जर का दिलं तर निम्न तापी प्रकल्पासारखा अत्यंत महत्त्वाकांक्षी जो 6 तालुक्याला आणि 2 जिल्ह्यांना या प्रकल्पामुळे जो फायदा होणार आहे त्याच्यासाठी जवळपास 4,890 कोटी रुपयाची सुधारित प्रशासकीय मान्यता याच सरकारने दिलेली आहे. 4,890 कोटीपैकी जवळपास 2,788 कोटीच्या आसपास याला प्रथम टप्प्याकरता, पहिल्या टप्प्याकरता आत्ता त्याचा पहिला टप्पा केंद्र सरकारकडे CWCच्या मान्यतेकरता पाठवला गेला.
केंद्र सरकारने CWCची मान्यता दिली, केंद्र सरकारने इन्व्हेस्टमेंट क्लिअरन्स दिलं, इन्व्हेस्टमेंट क्लिअरन्स देऊन आता त्याच्यासाठी PIBची म्हणजे पब्लिक इन्व्हेस्टमेंट बोर्डाची जी अंतिम मान्यता लागते ती अंतिम मान्यता दिल्यानंतर आत्ता जवळपास 859 कोटी रुपये आणि 701 कोटी रुपये केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं अनुदान येणाऱ्या काळामध्ये निम्न तापी प्रकल्पाला या माध्यमातून, याच सरकारच्या माध्यमातून आम्हाला आमच्या परिसरामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार करता फायदेशीर ठरणाऱ्या या प्रकल्पाला अनुदान येणाऱ्या काळात मिळणार आहे. सातत्याने कोरडवाहू असलेला आमचा जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये मी मनापासून केंद्र सरकारमधल्या CR Patil साहेब असतील, त्याच्यानंतर याच्या अगोदरचे गजेंद्र सिंग शेखावत साहेब असतील, देशाचे पंतप्रधान असतील, देशाचे अर्थमंत्री असतील, यांच्या आशीर्वादाने याला PMKSY योजनेमध्ये सुद्धा या प्रकल्पाला मान्यता मिळाल्यामुळे अवर्षण प्रवण असलेला आमचा हा तालुका कुठेतरी आता योग्य दिशेने बागायती क्षेत्राकडे जाताना आम्हाला प्रामुख्याने दिसतोय. अध्यक्ष महोदय, आज ट्रान्सपोर्टेशनचा जर का विचार केला, रस्त्यांचा जर का विचार केला, इन्फ्रास्ट्रक्चरचा जर का आपण राज्यामध्ये विचार केला अध्यक्ष महोदय, तर मी जर का आपल्याला कुठूनही एकदा जर का तुम्ही तर आता पंढरीतल्या विठोबांच्या नगरीमधले तुम्ही, त्यामुळे मला माहिती की तुम्ही जसं विठुराय त्या ठिकाणी कमरेवर हात ठेवून प्रत्येक भक्ताचं मनापासून ऐकत असतो, त्याचं चांगलंही ऐकतो आणि समस्याही ऐकतो, त्याच पद्धतीने तुम्ही आता अध्यक्षांच्या खुर्चीवर आहेत आणि अध्यक्षांवरच्या खुर्चीवर असल्यानंतर आता तुम्हाला मात्र इकडचे बोलले काय आणि तिकडचे काय बोलले काय, तुम्हाला मात्र तो कमरेवरचा हात काही उचलण्याचा अधिकार नाही, बेल वाजवण्याचा अधिकार आता राहिलेला नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ज्यावेळी मी पंढरपूरला येत होतो त्यावेळेला मी आपल्यालाच एक फोन केला की मी कुठल्या रस्त्याने आलेलं चांगलं राहील. त्यावेळेला अनेक विरोधक आमचे मित्र आहेत आणि मी त्यांनाही फोन करतो की या भागात जायचं असेल तर कोणत्या रस्त्याने जाऊ. ते आता सांगतात मला की नाही, कोणत्याही रस्त्याने या, सगळे रस्ते चांगले आहेत. याचा अर्थ केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, या दोन्ही सरकारांच्या माध्यमातून राज्यातल्या रस्त्यांची व्यवस्था, इन्फ्रास्ट्रक्चर अतिशय उत्तम पद्धतीने चाललेलं आहे. बऱ्याचदा थोडं थोडं कुठे कुठे विरोधक दिसतात की हा रस्ता झाला नाही, तो रस्ता झाला नाही, किंवा ते काम प्रगतीमध्ये असेल, छोट्या छोट्या विषयाकरता तुम्ही थोडासा आगपाखड करतात, पण राज्यामधले जर का 80% 90% रस्ते जर का चांगले झाले असतील तर 10% रस्त्यांच्या कामं प्रगतीत झाले चालू जर का असतील तर त्याचा विचार तुम्ही करणार. म्हणून मला असं वाटतं की या बाबतीमध्ये सिंचन क्षेत्र असेल, रस्ते असतील, त्या बाबतीमध्ये राज्य सरकारने अतिशय चांगले पावलं आपल्याला प्रामुख्याने उचललेले दिसत आहेत. आमच्या कुटे साहेबांनी किंवा अनेक सदस्यांनी शेत शिवार रस्त्यांच्या बाबतीमध्ये किंवा पाणंद रस्त्यामध्ये सातत्याने बोललं जातं. अध्यक्ष महोदय, तुम्ही सुद्धा आश्वासन दिलेलं होतं आपल्या खुर्चीवर बसलेलं असताना की शेत शिवार रस्त्याच्या किंवा पाणंद रस्त्यांच्या बाबतीमध्ये आम्ही अर्ध्या तासाची चर्चा करू, वेगळा वेळ देऊ. अजूनपर्यंत आम्हाला काही तो वेळ मिळाला नाही. पण अध्यक्ष महोदय, शेतात जाणाऱ्या शेत शिवार रस्त्यांच्या बाबतीमध्ये राज्य सरकारने प्रामुख्याने अतिशय कठोर भूमिका घेतली पाहिजे, चांगली भूमिका घेतली पाहिजे, पॉझिटिव्ह भूमिका घेतली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून पावलं उचलणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, तुम्ही शेतकरी आहात, इथं बसलेले बरेचसे शेतकरी असतात, पण एखादा शेतकरी ज्यावेळेला शेतामध्ये जातो, पाऊस पडतो, पाऊस पडल्यानंतर पेरणीच्या वेळेपासून तर त्याच्या कापणीच्या पर्यंत, कापणी झाल्यानंतर माल काढेपर्यंत जो जो शेतकरी शेतामध्ये जातो अध्यक्ष महोदय, त्याचे हाल आमच्याकडनं आपल्या सगळ्यांकडनं बघवले जात नाही. 2-2 किलोमीटर अध्यक्ष महोदय, 2-2 किलोमीटर अक्षरशः मटेरियलच्या थैल्या, खताच्या थैल्या 2-2 किलोमीटर आपल्या डोक्यावर उचलतात शेतकरी आणि 2-2 किलोमीटर पर्यंत पाऊस पडण्याच्या अगोदर आणि खत जर का संपलं असेल तर रस्त्यापासून तिथपर्यंत पोहोचवण्याकरता आपल्या डोक्यावर घेऊन शेतकरी जात असतो. अध्यक्ष महोदय, मला माहिती आहे तुम्ही अजिबात बेल वाजवणार नाही, तुम्ही पंढरपूरचे आहेत, परंतु अध्यक्ष महोदय आज तुम्हाला विठुरायाची भूमिका संध्याकाळी 11 वाजेपर्यंत निभवायची आहे, त्यामुळे चिंता करायची गरज नाही.
आता संपवा, संपवा, कन्क्लूड करा.
त्यामुळे अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांचा हा प्रश्न आहे आणि शेतकऱ्यांचा प्रश्न आपण डोळ्यासमोर जर का ठेवत असाल तर या बाबतीमध्ये शेत शिवार रस्त्याच्या बाबतीमध्ये जसा हॅमचा आपण निर्णय घेतो, हॅमसाठी 200-200 300-300 कोटी रुपये एका विधानसभा क्षेत्रामध्ये जर का टाकत असू तर माझी सरकारला आपल्या माध्यमातून एकच विनंती आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माझी कळकळीची ही विनंती अध्यक्ष महोदय की या हॅमच्या रस्त्याच्या धर्तीवरती आपण त्याच पद्धतीने 200 कोटी 300 कोटीचं पॅकेज जर का केलं आणि एका विधानसभा क्षेत्रामध्ये 2-2 किलोमीटर पर्यंत एका एका गावासाठी 2-2 3-3 किलोमीटर पर्यंत जर का शेत शिवार रस्ते, शेतात जाणारे रस्ते, नॉन प्लॅन रस्ते जे कुठेच कागदावरती आपल्याला दिसत नाही पण ते गरजेचे आहेत, अशा रस्त्यांना जर का आपण मान्यता दिली तर एक मोठा दुवा आपल्याला या माध्यमातून सरकारच्या पाठीशी म्हणजे 18% सुद्धा पुढे राहणार नाही.
विठुरायाची भूमिकाच मी आज घेतोय. बरेचसे सदस्य अजून बोलणार आहेत.
अध्यक्ष महोदय, एकतर्फी सरकारवर प्रेम करणारं हे सरकार, हे राज्यातली जनता आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळेल. अध्यक्ष महोदय, विजेच्या बाबतीमध्ये आपण विचार केला तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी फार मोठा निर्णय घेतला. विजेच्या बाबतीमध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, मी तर माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा बघितलं की 10% माझ्यामध्ये काहीतरी विजेची कपात झाली, काहीतरी विजेचं बिल आता कमी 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 पुढच्या येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. 16,000 मेगावॅट शेतकऱ्याला 7.5 HP पर्यंत राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी मागच्या वेळी ज्यावेळी बजेट मांडलं त्यांनी दोन घोषणा केल्या अध्यक्ष महोदय.
अजितदादा पवार साहेबांनी ज्यावेळेला मागचं बजेट मांडलं त्यावेळेला दोन घोषणा केली की 3.5 HP, 5 HP, 7.5 HP पर्यंत प्रत्येक शेतकऱ्याला वीज बिल माफ करण्यात येईल. अभिनंदन केलं गेलं, राज्यामध्ये जल्लोष केला गेला. शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून जे लहान शेतकरी असतील त्यांना एक वेगळी ऊर्जा त्या ठिकाणी प्राप्त झाली. अध्यक्ष महोदय, त्याच्यापेक्षा दुसरा महत्वाचा, इथं लाडकी बहीण आमची बसलेली होती, गेली आता वाटतं कुठे, तिच्या माध्यमातून राज्याचं दुसरी जी घोषणा अजितदादांनी ज्यावेळेला केली की आम्ही 1500 रुपयापर्यंत अध्यक्ष महोदय आम्ही महिला सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून राज्याच्या 2.5 कोटी महिलांपर्यंत आज त्यांच्या खात्यामध्ये कुठेतरी मदतीचा हातभार राज्य सरकारने लावला. अध्यक्ष महोदय, अशी वाईट परिस्थिती असायची, आता 2100 रुपये देणार का, 1500 मिळतील का नाही, अशा शंका विरोधकांकडनं सातत्याने बोलल्या जायच्या. पण अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागाचा आपण जर का विचार केला, एखाद्या महिलेच्या अकाउंटवरती समजा जर का 1500 रुपये मिळत असतील, अध्यक्ष महोदय तिचं घर चालवायला मदत होते. तिच्या माहेरून कोणी जर का आलं असेल तर तिला हक्काने ती पाहुणचार करते. अध्यक्ष महोदय, जर का ती महिला अशिक्षित असेल, तिला रोजगार जर का मिळत नसेल तर या 1500 रुपयामुळे निमलेटची गोळी ज्याला म्हटली जाते, ज्याला निमलेटची गोळी तुम्हाला कदाचित माहिती नसेल पण गोड असते, छोटीशी असते, आमच्या ग्रामीण भागात कुठे साहेबांना माहिती आहे, ती लिमलेटची गोळी मागायची असेल तरी सुद्धा 10 रुपये मागवावं लागायचे. अध्यक्ष महोदय, या निर्णयामुळे राज्यातल्या महिलांचा एक अधिकाराचा हक्काचा पैसा त्यांच्या अकाउंटला ज्यावेळेला जायला लागला तर मला असं वाटतं की त्यामुळे राज्यातलं अर्थकारण ग्रामीण भागातलं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आपल्याला प्रामुख्याने बदललेलं दिसतंय. अध्यक्ष महोदय, एकच मिनिट, आता जास्त बोलणार नाही मी आपल्या समोर, परंतु माझी आपल्या सगळ्यांच्या माध्यमात आपल्या माध्यमातून सरकारला एकच विनंती आहे की आपलं काम चांगलं आहे, सगळ्या क्षेत्रामधला आपला विकास फार मोठ्या प्रमाणावरती चाललेला आहे, पण शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून शेत शिवार रस्त्यांसाठी आपण वेगळा निधी उपलब्ध करावा आणि आपल्या माध्यमातून राज्याच्या अर्थ विभागाच्या अर्थमंत्र्यांना माझी विनंती असणार आहे की त्याच्यासाठी मात्र शेतकऱ्यांसाठी आपला विभाग खुला ठेवावा, एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.